नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण वाळवणाच्या रेसिपीमधील चविष्ट व पौष्टिक असे नाचणीचे पापड करणार आहोत. हे नाचणीचे पळी पापड अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतात व खायलाही खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप नाचणीचे रेडीमेड पीठ घेतलेले आहे. तसेच हे पीठ चाळूनही घेतलेले आहे. जवळपास 150 ग्रॅम तरी हे पीठ असेल. आता हे पीठ एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला जवळपास 6 ते 7 कप पाणी घालायचं आहे, म्हणून जरा मोठंच पातेलं यासाठी वापरायचं आहे. पापडांना छान चव येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ. पापड चांगले हलके फुलके व खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये पाव चमचा पापडखार, चवीपुरतं मीठ घालूया. ज्या कपाने आपण 1 कप पीठ घेतलं होतं त्याच कपाने इथे सर्वात प्रथम 1 कप पाणी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकाच वेळी सगळं पाणी वापरायचं नाही, म्हणजेच एकूण 6 ते 7 कप पाणी यामध्ये एकदम वापरायचं नाही. एकदम खूप सारं पाणी वापरल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात, म्हणूनच यामध्ये 1 कप पाणी वापरलेलं आहे व यामधील सर्व गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये अजून 5 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे पातेलं गॅसवरती ठेवून देऊयात. पातेलं गॅसवरती ठेवलेलं इथे 5 मिनटं झालेली आहेत. मी कॅमेरा ऑन करायला विसरले, त्यामुळे तो व्हिडिओ शूट झालेला नाही. आपल्याला हे पापडाचं मिश्रण हाय टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. अजून मला हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं वाटत आहे, म्हणून यामध्ये अजून 1 कप पाणी घालून घेत आहे. म्हणजेच एकूण मी इथे 7 कप पाणी वापरलेलं आहे. हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. 1 मिनिटसुद्धा हे मिश्रण असंच ठेवायचं नाही, नाहीतर पीठ तळाला चिकटू शकते व करपू शकते. जवळपास 10 ते 15 मिनिटं इथे झालेली आहेत. आता पापडचं मिश्रण शिजलं आहे की नाही ते चेक करूया. त्यासाठी पळीच्या पाठीमागच्या बाजूला अशी रेष ओढून घेऊया. तर इथे एक रेष उठलेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. आता दुसरी पद्धत पाहूयात. या प्लेटवरती थोडंसं पीठ ओतून पाहूया. हे पीठ सटकन असं सरकलं जात नाही, ते हळूहळू आजूबाजूला पसरत आहे. म्हणजेच आपलं पापडांसाठी लागणारं मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे असे समजावे. तसेच या मिश्रणाचा कलरही थोडासा बदललेला आहे. पापड सुकत घालण्यासाठी बाहेर उन्हामध्ये एक प्लॅस्टिकचा कागद अंतरलेला आहे, त्यावरती छोट्या छोट्या आकाराचे पापड घालून घेऊया. तुम्ही यापेक्षा मोठ्या आकाराचेही पापड घालून घेऊ शकता, परंतु छोट्या आकाराचे पापड घातल्यामुळे कमी तेलामध्ये सुद्धा पापड चांगले तळले जातात. त्यामुळे मी ते छोट्या आकाराचेच पापड घालून घेत आहे.
अशा प्रकारे राहिलेले सर्व पापड घालून घेऊया. तर इथे मी सर्व पापड घालून घेतलेले आहे. जवळपास 60 पापड इथे बनलेले आहेत. 5 ते 6 तासानंतर पापड उलटून दुसऱ्या बाजूनेही सुकवून घ्यायचे आहेत. तसेच हे पापड आपल्याला वर्षभर टिकवायचे आहेत म्हणून 2 दिवस तरी पापड उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊयात. 2 दिवसानंतर पापड चांगले सुकलेले आहेत व तुम्ही ते पाहू शकता किती छान असे आपले पापड झालेले आहेत. अवघ्या 1 कप नाचणीच्या पिठामध्ये एवढे सारे पापड बनलेले आहेत. तसेच हे पापड अगदी झटपट असे तयार होतात व खायला पण खरंच खूप भारी लागतात. आता यातील थोडेसे पापड तळून पाहूयात. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे व हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पापड घालून घेऊया. व तुम्ही इथे पाहू शकता पापड चांगला फुललेला आहे. आपण छोट्या आकाराचेच पापड घातल्यामुळे थोड्याशा तेलामध्ये सुद्धा आपलं काम होऊन गेलेलं आहे. हे पापड तळण्यासाठी अजिबातही जास्त तेल लागत नाही. तरी ते थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत. यातील एक पापड आपण तोडून पाहूया. तर हे पापड एकदम खुसखुशीत असे बनलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे पापड करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.